नमस्कार मंडळी, वर्षा घुगे किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी 1 कप तांदूळ घेतले आणि आता आपल्याला हे तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा कप पोहे घ्यायचे. तुम्ही हे मेजरमेंट कपचं प्रमाण घ्या किंवा मग घरातल्या वाटीचं एक वाटी जर तुम्ही तांदूळ घेतला तर अर्धा वाटी पोहे घ्यायचे. आता हे आपल्याला स्वच्छ 2 वेळेस धुवून घ्यायचे आणि हे पाणी काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत ह्याच्यामध्ये एक साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून हे आपल्याला भिजत ठेवायचे. 1 तासासाठी आपण ह्याला भिजत ठेवणार आहोत, जेणेकरून आपले तांदूळ आणि पोहे व्यवस्थित भिजतील. आता 1 तास झालेला आहे. बघू शकता आपले छान असे पोहे आणि तांदूळ भिजलेले आहेत. हे बघा, हाताच्या साहाय्याने जरी मॅश केले तरी मॅश होत आहेत किंवा तुटत आहेत ते बघू शकता. याप्रमाणे आपल्याला हे ठेवायचे आहेत. त्यानंतर आता आपण हे सर्व पाणी काढून टाकणार आहोत आणि हे सर्व आपल्याला आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि त्यामध्ये 1 कप दही घ्यायचे. 1 कप दह्यातलं मी अर्धा कप याच्यात घालते आणि अर्धा कप राहिलेल्या तांदळाच्या पिठामध्ये घालणार आहे. आता हे बघा, याप्रमाणे आपल्याला हे सर्व बॅटर एकदम बारीक असं करून घ्यायचे. यामध्ये कुठेही तांदूळ राहणार नाही याची काळजी घ्यायची. आता मी हे सर्व बॅटर बनवून घेतले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जो आपण ज्या कपाने आपण पोहे घेतले होते त्याच कपाने आपल्याला 1 कप रवा घ्यायचा आहे. हा बारीक रवा आहे आणि आता हे आपल्याला सर्व हाताच्या साहाय्याने मिक्स करायचे आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा तयार होईल किंवा एअर तयार होईल आणि जो आपण ढोकळा बनवत आहोत ना तो अगदी स्पंची होईल आणि मस्त लागेल. त्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचे, त्यानंतर थोडीशी साखर घालायची आणि 1 चम्मच तेल घालायचे. तेल घातल्यामुळे काय होईल की आपला जो ढोकळा आहे तो कुठेही रट होणार नाही किंवा जर खातेवेळेस घशात लागणार नाही आणि अगदी स्मूथ राहील. त्यानंतर मी ते हिरव्या मिरचीची चटणी घातली आहे. आता हे सर्व बॅटर आपण सगळं मिक्स करून घेऊ. साधारण 1-2 मिनटं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपलं हे बॅटर व्यवस्थित मिक्स झालं, बघू शकता. याप्रमाणे आपण इथे कुठेही पाणी वापरलेलं नाही आहे. जे दह्याचं आणि पोह्यात मॉइश्चरायझर होतं तेवढंच त्याच्यात आपण हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर एक टीन घेतलं आहे. तुमच्याकडे जर टीन नसेल तर तुम्ही ताट पण घेऊ शकता. त्यानंतर त्याला सर्व साईडनी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जो ढोकळा आहे तो व्यवस्थित होईल आणि कुठेही चिटकणार नाही. त्यानंतर हा प्लेन इनो आहे, तो इनो घ्यायचा आहे. हे पूर्ण एक पॅकेट घेणार आहे मी. त्यानंतर तुम्हाला जर इनो नको असेल तर तुम्ही इथे सोडा पण वापरू शकता किंवा मग बेकिंग पावडरसुद्धा वापरू शकता. बेकिंग पावडरमुळे पण ढोकळा छान स्पंची होतो. आता थोडंसं पाणी घालून ह्या इनोला ॲक्टिवेट करू आणि एक साधारण 2 ते 3च मिनटं फिरून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये जी बबल्स तयार झाले ते आपले जास्त कमी व्हायला नको आणि लगेच आपल्याला त्या टीनमध्ये हे काढून घ्यायचे. आणि तोपर्यंत एका साईडला कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये ठेवा, नाहीतर मग कढईमध्ये स्टँड ठेवून त्यामध्ये पाण्याला अशी याप्रमाणे उकळी काढून घ्यायची आहे. आणि आता आपण जो ढोकळाचं बॅटर आपण काढले तर आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. एक साधारण 20 मिनटं आपला हा ढोकळा तयार व्हायला लागतात. मध्ये मध्ये चेक करायचा नाही. 20 मिनटापर्यंत आपल्याला याचं झाकण काढायचं नाही आहे, नाहीतर मग स्पंची होणार नाही. त्यानंतर आपल्याला बघू शकता 20 मिनटं झालेले आहे आणि आपला ढोकळा पण मस्त स्पंची झालेला दिसतोय, छान जाळी आलेली आहे. आता झाला की नाही चेक करण्यासाठी ह्याच्यामध्ये आपल्याला चाकू किंवा स्टिक असेल तर तुम्ही ती टाकून चेक करू शकता. आपला ढोकळा रेडी आहे. आता त्याच्यावरती घालण्यासाठी आपल्याला एक फोडणी करायची. त्यामध्ये 2 चम्मच तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर हे सर्व घालून आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि आपली ही फोडणी तयार आहे. आता आपण हे सर्व याच्यावरती थोडं थोडं करून टाकून घेऊया. बघू शकता आपला हा ढोकळा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर पटकन लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हे बघू शकता छान असा ढोकळा तयार झालेला आहे. आता ह्याला आपण कट करून घेऊ. तुम्हाला मी हे काढून दाखवते की किती स्पंची झालेला आहे. आता याप्रमाणे आपण हवे तसे त्याचे काप करू शकतो, लहान मोठे. आता बघा मी तुम्हाला एक ढोकळा ह्यातला एक काढून दाखवते. व्यवस्थित असा हा झालेला आहे. आणि खरंच तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर पटकन एक लाईक करायला किंवा कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. हे बघा किती स्पंची झालेला आहे, अगदी नरम असा झाला आहे. माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.